अजून मुलाखती घेतलेल्या नाही. मुलाखती घेऊन कोण कोण इच्छुक आहे, नक्की मनापासून कोण इच्छुक आहे, त्यांचं मागचं साधारण कामकाज कसं त्यांनी आतापर्यंत केलंय, काय सामाजिक कामं केली, काय जनमानसामध्ये त्यांना सपोर्ट मिळतो वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या जातील, पाहिल्या जातील, समजून घेतल्या जातील. मग मी निर्णय घेईन. मुलाखती घेतल्यानंतर त्या मुलाखतीमध्ये म्हणजे प्रश्नाची जाण असणारे उत्तर व्यवस्थितपणे, आज पण काही जण आले, काही प्रश्न विचारले तर काही सांगता आलं नाही त्यांना. काही म्हणजे नाही, तुम्ही तिकीट द्या, मग निवडून आल्यावर करतो दादा सगळं. तेव्हा का कुणीच मन कवडा नसतो. उद्याच्याला अनेक खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी निवडून जातात, ते पुढं 5 वर्ष चांगलंच काम करतील असं कोणी खात्रीनं सांगू शकतं का? नाही. त्या निवडून गेलेल्या व्यक्तीने पण तसं काम केलं पाहिजे आणि लोकांनी पण विचारपूर्वक असणाऱ्या उमेदवारांच्या मधनं बाबा दिला आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार, तो तो व्यवस्थितपणे समाजाचं भलं करणारा आहे का, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आहे का, जातीय सलोखा ठेवणारा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.